जराही तेलकट न होता अगदी एकसारख्या दिसणाऱ्या काटेरी कुरकुरीत क्रिस्पी बिना भाजणीची, कुठलीही भाजणी करायला लागत नाही. जेव्हा केव्हा चकली करायची इच्छा झाली तेव्हा पटकन अशी चकली आपण बनवू शकतो. तोंडात घालताच विरघळते, पटकन तुटते, क्रिस्पी, कुठेही आपली चकली करताना तुटत वगैरे नाही. अगदी एकसारख्या काटेरी चकल्या आणि कुठेही तुटू नये यासाठी सर्व टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी हे तांदळाचं पीठ आहे, कुठलंही तांदूळ घ्या, कुठल्याही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. तांदूळ धुवून वगैरे घेतलेले नाही, तांदूळ आहे फक्त पुसून घ्यायचा आणि दळून आणायचा. 2 वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीनं 2 वाटी बेसन घ्यायचं, समप्रमाण घ्यायचं. अगदी क्रिस्पी चकली होते त्याच्यामुळे समप्रमाण घ्या. आता इथं मी मूठभर एवढं पांढरं तीळ घातले. त्यानंतर एक 2 चमचे होईल इतपत ओवा घालायचा. त्यानंतर ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने पाव वाटी होईल इतपत लाल तिखट घेतले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं मी पाव वाटी लाल तिखट घेतले आणि मीठ घालायचं, तर 1 चमचाभर होईल इतपत मी मीठ घातले आणि पाव चमचा होईल इतपत हिंग घालायचं. हिंग नक्की घाला, हिंगामुळे अगदी छान अशी चव येते. आणि त्याच वाटीनं पाव वाटी तेल घ्यायचं. आता तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे, म्हणून मी एका भांड्यात ओतून ते मी गॅसवर ठेवून दिले. एकच वाटी घ्यायची, कुठलीही तुम्ही वाटी घेऊ शकता. त्या वाटीनं आपण मेजरमेंट घेतलं की कुठेही आपली चकली फसत नाही. आता तेलही चांगलं कडकडीत गरम करून घेतले. आता आपण ह्या पिठावरती ओतून घेऊया. छान असं मोहन ओतून घ्यायचं आणि पटकन हात लावू नका, कारण हे तेल आहे, भाजू शकता हाताला. चमचानं पहिल्यांदा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं पीठ. असं केल्यामुळे काय होतं की पीठ हलकं होतं आणि चकली आपली क्रिस्पी होते. तर फक्त 2च पीठ आपण इथे घेतलेत आणि एकदम क्रिस्पी चकली होते. कधीही करा, तुम्हाला कधीही तुम्हाला चकली खाऊ वाटली तर कुठेही भाजणी करायची काहीच गरज नाही. या पद्धतीने चकली करा, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल. आता काय करायचं, पाणी बघा, पाणी इथं मी उकळत ठेवले, खळखळ असं उकळलेलं पाणी घ्यायचं आणि मग ते पिठावरती ओतायचं. पाणी आता अंदाजे घेतले, थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही, पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं थोडं घाला. आणि मी तुम्हाला मुद्दाम उकळलेलं पाणी दाखवलेलं आहे, कारण महत्त्वाचं ह्यात जी टीप आहे ती पाण्याचीच आहे. पाणी उकळून ह्याच्यावरती थोडं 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 घालायचं आणि मिक्स करायचं. तुम्हाला जर हाताला जर भाजत असेल तर तुम्ही पहिल्यांदा चमचाने मिक्स करा आणि मग हात लावा त्याला. तर बघू शकता आता मी इथं छान असं ते पाणी थोडंसं ओतून घेतले आणि मिक्स केले. याच पद्धतीने थोडं परत पाणी घालायचं, पाणी थोडं थोडंच घाला, म्हणजे कुठेही चकली तुमची पातळ बितळ पीठ होणार नाही, त्याच्यामुळं या पद्धतीने करा. छान असं पीठ वाफलून घ्यायचं आपण हे, ह्याच्यामुळेच आपली चकली क्रिस्पी होते, त्याच्यामुळे ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे.
मिक्स करूयात. छान असं मी मिक्स करून घेतले, बघू शकता. आणि आता आपण चांगले पाणी पण छान याच्यामध्ये मिक्स झाले. आता आपण पीठ जसं आपण पीठ मळतो तसं आता आपण मळून घेऊयात. चांगलं मिक्स केल्यानंतर लागेल तसं आपण गरम पाणी घालून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालते. तर या पद्धतीने मळून घ्यायचं पीठ. आणि पीठ मळताना चांगलं मळून घ्या, कुठेही चकली आपली तुटली नाही पाहिजे. त्याच्यामुळं चांगले एक 10 मिनटं मस्त असं पीठ मळून घ्यायचं. आणि बघू शकता मी आता पूर्ण गोळा मळला आहे आणि परत दोन्ही हातानं चांगलं मळून घेते. पाण्याचा हात घ्यायचा गरम पाण्याचा आणि मळून घ्यायचं. आता कोमट पाणी झाले थोडं, पण आपण चांगलं गरम पाणी ओतल्यामुळं आपली चकली क्रिस्पी होते. आता पीठ बघा, पटकन असं बोट आपलं ह्याच्यामध्ये लावलं की असं घुसतं. या पद्धतीने मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं. आता इथे ही चकती बघू शकता, चकलीची चकती आहे. या पद्धतीने लावून घेऊयात साच्याला. आणि आता आपण परत साधारणसा पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ घ्यायचं आणि मळायचं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढी तुमची चकली कुठेही तुटणार नाही. कितीही तुम्ही साचा वरती जरी असा पकडला आणि चकली गाळली तरीही चकली तुटत नाही. त्याच्यामुळं चांगलं मळून घ्या, मळण्याची प्रोसेस चांगली करा. आता या पद्धतीने भरून घेऊयात. परत थोडंसं पीठ मी घेते आणि मळून प्रत्येक वेळी मळा म्हणजे चकली तुटणार नाही. आणि या पद्धतीचा साचा घेतल्यामुळं काय होतं की आपला प्रत्येक वेळी आपल्याला सारखं सारखं आपल्याला साचा उघडायला लागत नाही, कारण साचा मोठा आहे. एका साच्यामध्ये कमीत कमी 7 ते 7 चकल्या आरामात होतात. त्याच्यामुळे कितीही क्वांटिटीमध्ये चकली बनवली तरी कंटाळा येत नाही आणि हात दुखत नाही. आणि इथं झाकून ठेवा पीठ, कारण वारंडू शकतं, खिडकी वगैरे असते आपल्या घराला, वारंडू शकतं. त्याच्यामुळे झाकण लावून ठेवा असं या पद्धतीने. आता इथं मी कागदाचे तुकडे घेतले, तुम्ही पेपरचं पान किंवा नोटबुकचं पेज घेऊ शकता. आता आपण चकली घालूयात. तर गोलमध्ये जेवढ्या आकाराचे तुम्हाला चकली हवी आहे त्या आकाराची तुम्ही चकली गाळून घ्या. बघू शकता काटेरी आपली चकली तर तयार झाली. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. पाहू शकता एकसारखी दिसते, काटे अगदी छान आलेत. कितीही साच्यावरती घेतला तरी आपली ही चकली तुटणारच नाही. त्याच्यामुळे पीठ मळताना चांगलं मळायचं, पीठ मळताना कंटाळा नाही करायचा. आणि ज्या काही मी टिप सांगितल्या आहेत त्या टिप फॉलो करा. पाणी बिणी अगदी उकळून वगैरे घाला, चकली क्रिस्पी पण होईल आणि तुटणारही नाही.
जवळून दाखवते, पाहू शकता मस्त अशा काटेरी चकल्या आपल्या इथे तयार झाल्या. आता एका कढईमध्ये मी तेल तापवत ठेवलं होतं. तेल चांगलं तापलेलं आहे. छोटासा तुकडा टाकल्यानंतर पटकन वरती येतो, पण तो करपत नाही. याचा अर्थ तेल आपलं अगदी योग्य पद्धतीने तापलेलं आहे. गॅसची फ्लेम इथं मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपण पूर्णपणे चकली तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम जराही वाढवायची नाही. मीडियम फ्लेमवरतीच आपण पूर्णपणे चकली तळून घ्यायची. आता डाव्या हातात पान उचलून घेतले, उजव्या हातात असं पालथं करायचं आणि चकली घ्यायची आणि मग चकली तेलात सोडायची. तुम्ही पहिल्यांदा जरी चकली बनवत असाल तरीही तुमची चकली कुठेही बिघडणार नाही. या पद्धतीने बनवून बघा तुम्ही. आता काय करायचं की 1 मिनिटभर तरी चकलीला अजिबात झाऱ्या लावायचं नाही. तेलात घातल्यानंतर थोडीशी चकली कडक झाली की मग झाऱ्या लावायचा. आणि चकली आता छान अशी तळू द्यायची. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. बघू शकता अगदी छान अशी आपली चकली कुठेही तेलातसुद्धा विरघळलेली नाही. तेलाचं प्रमाण मोहन आपण जे घातले ते परफेक्ट घातले, त्याच्यामुळे आपली चकली कुठेही विरघळत वगैरे नाही. तर या पद्धतीने परत आपण पलटून घेतले. एक 4 ते 5 मिनटं पूर्णपणे चकली तळायला वेळ लागतो. आता तेलावरचे बुडबुडे बघू शकता पूर्णपणे कमी झालेत आणि चकली तळाला जाऊन बसले. याचा अर्थ आपली चकली परफेक्ट अशी तळलेली आहे. चकलीमध्ये जे काही पाण्याचा अंश होता तो सर्व निघून जातो आणि बुडबुडे कमी होतात सगळं, त्यामुळे आपली चकली परफेक्ट तळते. काढून घेऊया, चांगली नितळा आणि मग काढून घ्या. पाहू शकता इथं आपली चकली तयार झाली तळून. आता मी अजून थोडं पीठ आहे तर तुम्हाला मी अनेकदा गाळून दाखवते. कितीही जो साऱ्या तुम्ही वरती घ्या, बघू शकता कुठेही आपला हा चकलीचा जो वेल आहे तो तुटत नाही. त्याच्यामुळं परफेक्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने बाकीच्याही चकल्या तुम्ही गाळून घ्या आणि तळण्याची प्रोसेस मी तुम्हाला आता पूर्णपणे दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मी परत आता तळण्याची प्रोसेस दाखवत नाही, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं तळण्याची प्रोसेस मी स्किप केलेली आहे इथं. आणि प्रत्येक वेळी साचा भरताना फक्त पाण्याचा हात घेऊन पीठ मळा आणि मग साचा भरा, म्हणजे चकली कुठेही तुटत नाही. इथं पाहू शकता एकसारख्या चकल्या मी आता करून घेतलेत आणि चकल्या आपल्या तयार आहेत. जराही तेलकट नाही, पटकन तुटते, क्रिस्पी अशी चकल्या आपण इथं करून घेतल्या. तोंडात घालताच विरघळते. भरपूर दिवस आपण ह्या स्टोअर करून ठेवू शकतो. तर या पद्धतीने तुम्हाला जेव्हा केव्हा चकली खायची इच्छा झाली तर तुम्ही नक्की बनवा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकन दिले तिला नक्की क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.